बालमित्रांनो नमस्कार. हल्ली महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्राच्या विविध भागातील शाळांमध्ये महावाचन उत्सव हा उपक्रम राबविण्यात येत आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण केवळ पाठ्यपुस्तक म्हणजेच सर्वस्व नाही, तर पाठ्यपुस्तकांच्या बाहेरसुद्धा फार मोठं जग आहे आणि ते जग आपल्या अवांतर वाचनातून कळतं. या उपक्रमाअंतर्गत धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील सातेफळ या गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक श्री Sanjay Dhongade यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले आहेत. ते विद्यार्थी दररोज कथा, कविता, गोष्टी, गाणी, निबंध, नाटक, चरित्र अशी विविध पुस्तकं वाचत आहेत. ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. वाचन ही माणसाच्या जीवनाला उभारी देणारी गोष्ट आहे आणि पुस्तकासारखा चांगला मित्र जगात दुसरा कोणताही नाही, असं माझं स्वतःचं अनुभवसिद्ध मत आहे. मी जो काही उभा आहे, जो काही घडलो आहे, तो पुस्तकांच्या वाचनातून घडलो आहे आणि मी बालकुमार वाचकांसाठी गेली 40 वर्ष लेखन करतो आहे. माझी बालकुमारांसाठीची 30 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यापैकी 3 पुस्तकांना महाराष्ट्र शासनाचे उत्कृष्ट वाङ्मय निर्मितीचे पुरस्कार मिळालेले आहेत. त्या पुस्तकांची नावच सांगायची झाली तर हिरवे हिरवे झाड, जांभूळ बेट, भूताचा भाऊ, बालकनीती, काठीचा घोडा. त्यानंतर अलीकडच्या काळातील सांगायची झाली तर युद्ध नको बुद्ध हवा, नदी रुसली नदी हसली, गुगल बाबा, एलियन आला स्वप्नात, आभाळ माया, रंग लागले नाचायला ही माझी बालकुमारांसाठीची कवितेची पुस्तकं आहेत. आणि गोष्टींचं म्हणाल तर आणि हत्तीचे पंख गळाले, कष्टाची फळे गोड आणि अति तिथे माती ही बालकथेची 3 पुस्तकं बालकुमार वाचकांसाठी लिहिली आहेत. मला माहीत आहे की यापैकी बरीच पुस्तकं आपण वाचली आहेत. याच मला आनंद याचा वाटतो की तुम्ही पुस्तकं वाचता आहात, व्यक्त होता आहात, ही चांगलीच गोष्ट आहे. बालकुमार मित्रांनो, पुस्तकं वाचून शांत न बसता त्यातला कुठला भाग आपल्याला आवडला त्याच्याविषयी आपण लेखन केलं पाहिजे, त्याविषयी व्यक्त झालं पाहिजे आणि त्या व्यक्त होण्यातून तुम्ही जे वाचलंय ते जगा इतरांना कळत असतं. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आमच्या नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील येवती या गावी श्री शिवाजी माध्यमिक विद्यालय नावाची शाळा आहे. तिथे एक उपक्रमशील शिक्षक आहेत, संतोष तळेगावे या नावाचे. त्यांनी त्यांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना माझी सगळी पुस्तकं वाचायला दिली. मुलांनी ती पुस्तकं वाचली आणि त्या पुस्तकांविषयी लेख लिहिले, अभिप्रायात्मक, समीक्षात्मक लेख लिहिले. ते लेख विविध वर्तमानपत्रांमध्ये प्रकाशित झाले.